याकोबाला या ठिकाणी आवाज देताना तुम्ही आम्ही पाहिलं, याकोब म्हणजे काय आहे? फसवणारा आहे. पण ज्यावेळेस देवाची याकोबाला ओळख झाली, बायबल सांगताय त्याने फसवा फसवी करण्याचं सोडून दिलं. येशू मसीह की. याकोबाचं जीवन बदललेलं तुम्ही आम्ही पाहतो, चेंज झालेलं तुम्ही आम्ही पाहतो, परिवर्तन झालेलं तुम्ही आम्ही पाहतो. आणि याकोबाला त्यानंतर इस्रायल हे नाव बायबल सांगतंय देण्यात आलेलं आहे. येशू मसीह की. तर पुन्हा एकदा तुमच्या आणि माझ्या लक्षात आलं पाहिजे की देव तुम्हाला आणि मला ज्यावेळेस याकोबासारखा आवाज देत आहे, देव आपल्या जीवनाची जबाबदारी घेत आहे की मी तुझ्या जीवनाचं संरक्षण करेन. आमेन. मी तुझ्या कुटुंबाचं संरक्षण करेन, मी तुझ्या लेकरांचं संरक्षण करेन, मी तुझ्या फॅमिलीचं संरक्षण करेन. म्हणजे ज्यावेळेस देवाची आज्ञा किंवा देवाचा शब्द तुम्ही आणि मी ऐकतो, त्यावेळेस तुम्ही आणि मी काय होत आहे? देवावरती विसंबून राहणारे लोक बनतो. आणि ज्यावेळेस देवावरती तुम्ही आणि मी विसंबून राहतो, त्यावेळेस देव सर्व संकटामध्ये तुम्हाला आणि मला मदत करण्यासाठी तयार असतो. आणि म्हणून तुम्हाला आणि मला या ठिकाणी लिहिलं आहे, बेथेलमध्ये या. कुठे या? भाकरीच्या घरामध्ये या. ज्या ठिकाणी तुम्हाला देवाचं वचन ऐकायला मिळतं. काम सोडा एक दिवस, धंदा सोडा, व्यवसाय सोडा, जे काही मोठा बिझनेस असेल सोडून द्या. देवाचा वेळ आहे. आणि तुम्ही आज आणि मी जर बेथेल मध्ये आलो, भाकरीच्या घरामध्ये आलो, तरच तुमच्या आणि माझ्या आत्म्याची आज खात्री आणि जीवनाची खात्री आज. येशू मसीह की. पण पुन्हा पुन्हा लोकांना सांगावं लागतं, तुम्ही चर्च मध्ये या, देवाच्या भवनामध्ये या, देवाच्या उपस्थितीमध्ये या. कोण तुम्हाला आणि मला संरक्षण देईल? हे स्थळ जे आहे किंवा देवाच्या सहभागितेत जो माणूस येतो किंवा जी स्त्री येते किंवा जो पुरुष येतो, त्यालाच खात्री आहे की परमेश्वर त्याला संरक्षण देईल किंवा ह्या जगामध्ये त्याला सुरक्षित परमेश्वर ठेवेल. आणि आमची स्वतःची इच्छा पाहिजे की मला देवाच्या घरामध्ये जायचं, मला प्रार्थना करायची आहे, मला देवाची गाणे गायचे आहे, मी देवाची आराधना करणारा व्यक्ती आहे, मी देवाची सेवा कार्य करणारा व्यक्ती आहे, मी देवाच्या उपस्थितीत राहणारा व्यक्ती आहे आणि मी देवाला माझं जीवन समर्पण केलेलं आहे. येशू मसीह की. ज्यावेळेस मनुष्य देवाला आपलं जीवन समर्पण करतो, त्यावेळेस तो मनुष्य देवाचा आवाज नेहमी ऐकतो. आमेन. कोणाचा आवाज ऐकतो? म्हणा, देवाचा आवाज ऐकतो. आणि याकोब.